नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, चौदा मे सतराशे शहाण्णव रोजी इंग्लंडमधील जेम्स फिलिप या आठ वर्षाच्या मुलाला जगातील पहिली देवीची लस टोचण्यात आली. चौदा मे एकोणवीसशे चाळीस रोजी दुसऱ्या महायुद्धादरम्यान हॉलंडने जर्मनी समोर शरणागती पत्करली. चौदा मे एकोणवीसशे पंचावन्न रोजी सोव्हिएत रशिया, बल्गेरिया, अल्बानिया, हंगेरी, झेकोस्लोव्हाकिया, पोलंड, रूमानिया आणि पूर्व जर्मनी या कम्युनिस्ट राष्ट्रांचा परस्पर संरक्षणासाठीचा वीस वर्षांचा करार पोलंडमध्ये वार्सा येथे झाला. या कराराला वार्सा करार असे म्हणतात. चौदा मे एकोणवीसशे साठ रोजी एअर इंडियाची मुंबई ते न्युयॉर्क अशी विमानसेवा सुरू झाली. चौदा मे एकोणवीसशे त्रेसष्ट रोजी कुवेतने संयुक्त राष्ट्रसंघात प्रवेश केला. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.